नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तीचे नव्याने अर्ज सुरू कधी होणार, तसेच ज्या दिव्यांग व्यक्तींनी 2023 मध्ये अर्ज केले आहे त्या व्यक्तींना परत नव्याने अर्ज करावे लागणार आहे की नाही, तसेच जे 100% दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांची निवडसुद्धा झालेली आहे, तर काही अर्ज अपात्रसुद्धा ठरवण्यात आलेले आहे. तर तुमचे स्टेटस कसे चेक करायचे, तसेच तुमचे PDF यादीमध्ये 100% PDF यादीमध्ये नाव लागलेले आहे की नाही याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, आपण महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादा मुंबई या अधिकृत वेबसाईटवरती आपण आलेलो आहे. तर 8/1/2024 रोजी 45,389 इतके अर्ज 8/1/2024 पर्यंत आलेले आहे. तर त्यांनी इथे थोडक्यात माहिती दिलेली आहे की दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान, मोबाईल शॉप, ई व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 10/6/2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेकरिता एकूण 45,389 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. दिव्यांग व्यक्तींनी ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाच्या कागदपत्राची छाननी करण्याचे काम महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादा यांच्या स्तरावर करण्यात आले असून दिनांक 10/6/2019 व दिनांक 27/9/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणारे म्हणजेच 100% दिव्यांगाचे प्रमाण असणारे अर्जदार यांना प्रथम प्राधान्य देण्यात आले असून सन 2023-24च्या या आर्थिक वर्षाकरिता 667 दिव्यांग लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्यामुळे काही दिव्यांग अर्जदारांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. उर्वरित सर्व दिव्यांग अर्जदार यांचे अर्ज पुढील आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये वर्ग करण्यात येत असल्यामुळे त्यांना परत नव्याने अर्ज करण्याची गरज नाही. तर तुम्ही जर 2023 मध्ये अर्ज केला असेल तर त्या दिव्यांग व्यक्तींना आता परत अर्ज भरण्याची गरज नाही.
केवळ ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नाहीत अशा दिव्यांग व्यक्तींकरिता वर्ष 2024 अंतर्गत नोंद 24-25 अंतर्गत नोंदणी पोर्टल लोकसभा निवडणूक 2024च्या आदर्श आचारसंहितेचा कालावधी पूर्ण झाल्यावर सुरू करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजेच आचारसंहिता झाल्यानंतर म्हणजे 4 जूनच्या नंतरच हे अर्ज चालू होण्याची शक्यता आहे. तसेच ज्या अर्जदारांची अर्ज बाद करण्यात आलेले आहे त्यांना जर त्यांचे स्टेटस चेक करायचे असेल तर वरती ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर 1 नंबरच्या बॉक्समध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्या. तसेच 2 नंबरच्या बॉक्समध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून ट्रॅक या ऑप्शनवर क्लिक करा. तुमचे इथे स्टेटस दिसून येईल. तसेच ज्या ज्या अपंग व्यक्तींची 100% अपंग असल्यामुळे निवड झालेली आहे त्यांना जर त्यांची लिस्टमध्ये नाव बघायचे असेल तर पुढे सी बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचे डिव्हिजन निवडून घ्या. डिव्हिजन निवडून झाल्यानंतर सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या ऑप्शनवर क्लिक करा आणि इथे तुमचे डिस्ट्रिक्ट निवडून घ्या. डिस्ट्रिक्ट निवडून झाल्यानंतर समोर निळ्या रंगामध्ये व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करा. व्ह्यू ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर तुमच्या जिल्ह्याची यादी ही डाउनलोड होऊन तुम्हाला दिसेल. तर इथे पाहू शकता तुम्ही जे व्यक्ती 100% दिव्यांग आहे त्या व्यक्तींची इथे यादी लागलेली आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.